नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आज दुपारी आत्ता बघितला सोनू सूद या नटाचा सिनेमाचा ट्रेलर. सिनेमाचं नाव आहे फतेह. तर ट्रेलर मला आवडला. बरेच दिवस मी ट्रेलरचं खरं तर कुठल्या ट्रेलरचा रिव्ह्यू केला नव्हता, पण हा ट्रेलर मला जरा विशेष वाटला म्हणून त्याचा रिव्ह्यू करत आहे. तर सोनू सूद ह्यात खूप चांगला दिसला. एक तर त्याची बॉडी चांगली आहे आणि दुसरं म्हणजे दिसायला हँडसम आहे आणि रफ टफ आणि असा हे दिसतो. म्हणजे मला त्या तिघांपेक्षा हा खरं तर हिरो म्हणून चांगला वाटतो. तिघांपेक्षा म्हणजे त्या तीन खानांपेक्षा. त्यांची वयी झालेली आहे आणि उगाच ती काय, तर सांगायचा उद्देश काय तर त्या आणि खरं तर हा चांगला कलाकार, पण तो फारसा थोडासा मागच पडला म्हणायला पाहिजे. खरं हा असाच हा सिनेमा चालावा आहे. ह्या सिनेमाचा ट्रेलरमध्ये जेवढा वेग आहे तेवढा वेग सिनेमात असला ना तर हा सिनेमा भरपूर चालेल असं मला वाटतंय. ह्यातली ॲक्शन म्हणजे ह्याच्या टाईप आहे, ॲक्शन चांगली, साऊथसारखी नाही उगाच इकडनं तिकडं अशी. तर जे त्याला मार्शल आर्ट्स म्हणतात ना त्या टाईपची ॲक्शन आहे. त्यामुळे रिअल ॲक्शन म्हणजे ती ते आता सिनेमा मला आठवत नाही कुठला, जॉन अब्राहिमचा एक सिनेमा होता, त्यात ती अशी martial art kung fu karate type किंवा अशी ॲक्शन होती. तर हा सिनेमा बघणार आहे मी. तसे मी बघतो सर्वच, पुन्हा ह्याची आतुरतेने वाट पाय असा हा सिनेमा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Like, share and subscribe.